शिवसेना फोडली का नाही? राष्ट्रवादी सुद्धा फोडली, आता काँग्रेस सुद्धा फोडली जाईल, Congress break केली जाईल. आणि हे महाराष्ट्रातच घडेल, इतर राज्यांमध्ये सांगता येत नाही. कदाचित तिथले त्या त्या पक्षाचे नेते सुद्धा स्ट्रॉंग आहेत, जशास तसं उत्तर देतील. पण महाराष्ट्रात ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या सगळ्यांना घाबरून ह्यांच्या अक्षरशः आता तुम्ही समजून घ्या शब्द काय असतील, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती याच नेत्यांनी स्वतःवर ओढवून घेतली. पण केंद्र सरकारला लोकसभा जिंकायची आहे. इकडे इंडिया आज आघाडी मजबूत आहे, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या बैठका सुरू आहेत. आता ऑनलाईन बैठका होतील, ऑफलाईन त्या ठिकाणी दणका सुरू आहे. दुसऱ्या बाजूला सत्ताधारी सुद्धा जय श्रीराम म्हणत वेगळ्या वेगळ्या मार्गाने वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळे वेगळे षडयंत्र रचण्याचं काम करतायत. आणि ही साधी सरळ गोष्ट आहे. राजकीय घडामोडी करायच्या असतील, राजकीय तुम्हाला काहीतरी घडवायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. अर्थात महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सुद्धा या सत्ताधारी भाजपच्या तावडीतून किंवा षडयंत्रातून किंवा फुटीतून वाचू शकणार नाही, अशी कुजबूज आहे. कारण बरेच नेते चर्चा करतायत. बरं, ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला जबाबदार इतर पक्षाची लोक जबाबदार आहेत का? एखादा पक्ष फुटला किंवा फोडला किंवा पैशावर विकला किंवा विकले गेले लोकप्रतिनिधी, म्हणजे आमदारच म्हणायचंय मला, खासदारच म्हणायचंय, त्याच्यामुळे तुम्ही काय वेगळं वाटून घ्यायची गरज नाही. 50 खोक्यावर कोण विकलं गेलं, इतिहास आहे ना. पण तसं काँग्रेस, अरे काँग्रेसचे काही लोक मध्ये मध्ये मिस कॉल देत आहेत, तुम्हाला लक्षात असेल तर. राज्यसभेला मिस कॉल दिला की नाही? राज्यसभेला स्वतःच्या पक्षासोबत घात केला की नाही? आता त्याची चर्चा नाही झाली, नाहीतर मग काँग्रेसला सुद्धा भगदाड पडेल अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये होती, होती की नाही? याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे मित्रांनो. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, मी बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतो, म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या लोकांपर्यंत खरे विचार गेले पाहिजेत. गद्दारांपासून सावध राहायचंय, बंडखोरांपासून सुद्धा आपल्याला वाचायचंय. पाठीत खंजीर खुपसणारे लांब शोधायची गरज नाही. थांबा, शत्रू सुद्धा लांब शोधायला जायची गरज नाही, आसपासच असतात. घात जवळचेच लोक करतात, जवळच्या लोकांनीच घात केला म्हणून उभे दोन पक्ष फुटले. नात्या गोत्यावर विश्वास ठेवून, पाहुण्या रावळ्यांवर, फार फार तर आपल्या जवळच्या लोकांवर कितीही विश्वास टाका, सांगा बरं घात लांबच्या लोकांकडून होता का? मित्रच मित्राचा शत्रू होतो हे वेगळं शोधायची गरज नाही.
चुलताच पुतण्याचा वैरी असतो, वेगळं सांगायची गरज नाही. पुतण्याच चुलत्याच्याच काय, त्यांच्या पोरींच्या बी पाठीत खंजीर खूप असतो, हेही वेगळं दाखवायची गरज नाही. तुम्हाला वेगळ्या वेगळ्या अंगाने वेगळ्या वेगळ्या एखाद्या प्रकरणामध्ये तुमच्या सगळं नजरेसमोर आहे. अरे पोटची पोरं सुद्धा आई बापाच्या विरोधात जातात, हा काय इतिहास नवीन नाही महाराष्ट्राला. मग तर हे तर पक्ष आहेत. अरे लोकप्रतिनिधी जनतेने निवडून दिलेत, मतांची भीक मागितल्यानंतर त्या त्या पक्षाच्या गुडविलवर, पक्ष कुठलाही असू द्या, विरोधातला असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, प्रत्येकाने इमाने इतबारे काम करून प्रत्येक जमेल त्या मार्गाने यश मिळवायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी त्या ठिकाणी जी काही राजकीय त्यांना आखायचं ते आखलं, षडयंत्र रचायचं ते रचलं आणि ते निवडून आले. निवडून आल्यानंतर काय करतात, तिकीट मिळाल्यापासून तुमच्या दारात येईपर्यंत तुमच्या जातीचे असतात, तुमच्या धर्माचे असतात, तुमच्या नात्या गोत्यातले असतात, तुमच्या गल्लीतले आणि गावातले असतात, तुमच्या मनातले असतात, हृदयातले असतात, अजून कुठल्या कुठल्या स्थानावरचे असतात. कारण तुम्ही एखाद्या व्यक्तीला किती मोठं स्थान देता त्याच्यावर त्याचं स्थान ठरतं. आणि तोच दादा, ताई, बाबा, काका, अण्णा, साहेब हे ज्यावेळेस पाकिट तिकडून मिळणार असतं, येणार असतं, त्यावेळेस सगळं इमान मातीत घालून गुंडाळून तो पक्षांतर करतो, तो मतदारसंघाचा घात करतो आणि तो खास करून नातेवाईकांचा पण त्या ठिकाणी सत्यानाश करतो. बरेच जण जोही लोकप्रतिनिधी निवडून देतात तो माझ्या जातीचा आहे, धर्माचा आहे किंवा असा आहे तसा आहे, 100 कारण सांगतात आणि काहीच नाही जमलं. स्वभाव फार छान आहे, लोकांचा विचार करतो, लोकांमध्ये असतो, तो दहावा पण सोडत नसतो, तो वाढदिवस पण सोडत नसतो, लग्न तर नाहीच नाही, अरे तो मुंजीच्या किंवा जावळाच्या भादराईच्या कार्यक्रमाला पण हजर असतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे सामूहिक ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी तो नेता येतच असतो. पण तो नेता ऐनवेळी अशी घात करतो, असा गेम करतो की कुणालाच कळायला मार्ग नाही. म्हणूनच मी म्हटलं की कुठलीही गोष्ट फुटू द्या, कुटुंब फुटू द्या, घर फुटू द्या, पक्ष संघटना काही फुटू द्या, फुटीचा स्वार्थ ज्यावेळेस घुसतो, ज्यावेळेस घाणेरडी मानसिकता लक्षात येते, त्यावेळेस घात करणारे हे जवळचेच असतात. जवळचीच लोक सध्या घात करायला लागली, म्हणून घाणेरडं राजकारण सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतंय आणि हेच घडतंय. स्वार्थासाठी ज्या पद्धतीचे सत्ताधारी सुद्धा घाणेरडं राजकारण करतायत, तर विरोधक सुद्धा घाबरून बोलायला तयार नाहीत साहेब.
मग चुकीचं घाणेरडं राजकारण तर घडतच राहणार आहे, त्याच्यावर चर्चा होतच राहणार आहे, त्याच्यावर लोक काम करतच राहणार आहे. पण आमच्या हातात काय? आम्ही कुठल्या नेत्याला दोष देण्यापेक्षा आमची जर मानसिकता अत्यंत हलकट आणि कुचक्या मनाची असेल तर त्याला आता कुठल्या नजरेने पाहणार? कारण नजरेने पाहणं गरजेचं आहे. तुमचा विश्वास सत्ताधाऱ्यांवर असू द्या, असलाच पाहिजे, तो तुमचा नैतिक अधिकार आहे, संवैधानिक सुद्धा. तुमचा विश्वास विरोधी पक्षावर किंवा चांगल्या माणसावर पण असला पाहिजे, कारण तुम्ही त्या विचारधाराला फॉलो करणारे असतात. पण आता घात करणारी मानसिकता ही जात पंथ पक्ष अजिबात पाहत नाही, फक्त पैसा पाहते आणि पैशावर साले सगळे स्वतःचं इमान विकतात. याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय असू शकते? आणि हेच घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात, घडतंय समाजकारणात घडतंय, तुमच्या गावगाड्यात सुद्धा घडतंय. आणि या नेत्यांनी खास करून कितीही नालायकपणा केला, नेत्यांनी कितीही घाणेरडा प्रकार केला, नेत्यांनी कितीही माती खाल्ली तरी नेता नेता असतो. नेता एखाद्या घोटाळ्यात शिक्षा जरी झाली, नेता एखाद्या घोटाळ्यात आरोप त्या ठिकाणी होतोच, पण पैसे सुद्धा खाल्लेले असतात. पण तो वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतो की मी भ्रष्टाचारी नाही, मी डायरेक्ट पैसे खाल्लेले नाहीत आणि माझ्या एकट्याचा याच्यामध्ये हात नाही. म्हणजे तो काय करतो, इतरांना मिस कॉल देण्याचा प्रयत्न करतो. समाजात सध्या या वृत्तीची जी काय मानसिकता आहे ती बोकाळली. मित्रांनो, याच्यापासून आपल्याला वाचायचंय. मी जे बोलतोय ते खरं असेल तर मान्य करा, तरच इतरांना शेअर करा. माझं अजिबात म्हणणं नाही की मी बोलतोय ते 100% खरं असेल, परंतु 100% आहे तेच मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. खरं आहे ना? <laughs> धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. शेअर करा फक्त.